शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारचं नवीन धोरण. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी असलेल्या महत्त्वाकांक्षी पीकविमा योजनेत गैरव्यवहार आणि फसवणुकीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी राज्य सरकारने एका महत्त्वपूर्ण आणि कठोर निर्णय घेतला आहे. यापुढे पीकविमा योजनेमध्ये खोटे कागदपत्रे सादर करून फसवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना थेट काळ्या यादीत म्हणजेच ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे. आत्तापर्यंत अशी कारवाई केवळ मध्यस्थ म्हणजेच एजंट आणि सेवा पुरवठादारांमध्ये होत होती. मात्र या सरकारच्या निर्णयामुळे प्रथमच शेतकऱ्यांवरही थेट कारवाईची तलवार आता लटकती आहे. आतापर्यंत आपण पाहत होतो मित्रांनो, पीकविमा एक रुपयात सरकार करून देत होतं. मात्र आता पीकविमा स्वतः सरकारने शेतकऱ्यांनाच काढायला सांगितलेला आहे. यानंतर मात्र एक वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार केवळ सन दोन हजार चोवीस या वर्षात पीकविमा योजनेसाठी तब्बल चार हजारपेक्षा अधिक बनावट आणि खोटे कागदपत्र सादर केल्याची प्रकरणे उघडकीस आली आहेत. या वाढत्या फसवणुकीमुळेच शासनाने हे अत्यंत कठोर पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला आहे. या कारवाईचा मुख्य उद्देश म्हणजे योजनेचा लाभ केवळ खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा आणि फसवणूक करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत या योजनेचा गैरफायदा घेता येऊ नये. मित्रांनो आणि शेतकऱ्यांनो, एकदा ब्लॅकलिस्टमध्ये जर पडलं तर मात्र आपल्याला फार अवघड जाणार आहे. यानंतर मात्र एकदा काळ्या यादीत टाकल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना काही वर्षासाठी पीकविमा योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि लक्षणीय आहे. जर कोणी असं करतही असेल तर त्यांना आजच या गोष्टीचा अनुभव करून द्या. या निर्णयामुळे योजनेमुळे पारदर्शकतेची चालना मिळेल आणि प्रामाणिक शेतकऱ्यांचे हित जपले जाईल अशी अपेक्षा सरकारने व्यक्त केली आहे. एका रुपयात पीकविमा योजनेबद्दल जे आहे, यापूर्वी राज्य सरकार एका रुपयात पीकविमा योजना राबवत होती. या योजनेअंतर्गत पीक विम्याचे प्रीमियम संपूर्ण रा रक्कम राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून भरत होते. मात्र या योजनेत मोठ्या प्रमाणात घोटाळे होत असल्याचे आणि गैरवापर होत असल्याचा प्रकार तक्रारी सरकारकडे खूप दिवस झालं प्राप्त होत होत्या. या तक्रारीची गंभीर दखल जी आहे सरकारने या वर्षात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता शेतकऱ्यांना स्वतः आपले प्रीमियम भरावे लागणार आहेत. या बदल्यात योजनेतील गैरवापर टाळण्यासाठी आला असून यामुळे खऱ्या आणि पात्र दाव्यांनाच योग्य मोबदला मिळेल आणि अशी सरकारची जी आहे भूमिका आहे. शासनाने हे पाऊल पीकविमा योजनेत अधिक दबा बदल आणि जबाबदारी पारदर्शकता आणण्यासाठी उचलल्याचे सम समजून येते किंवा शासनाकडून सांगण्यात येते. आता यानंतर मात्र महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जे आहे ब्लॅकलिस्टमध्ये पडण्यापासून वाचण्यासाठी जे आहे पावलं उचलावं लागतील.
असं जर कोणी करत असेल आणि एकदा मात्र सरकारच्या ब्लॅकलिस्टमध्ये तुम्ही पडला तर तुम्हाला किमान पाच ते दहा वर्ष पीक विमा भरता येणार नाही आणि यामुळे तुम्ही मग किती आदळआपट केली तर काहीच होणार नाही. सरकारने जे आहे आता कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. एक रुपये पीक विमा आता हे तुम्हालाच भरावं लागेल. इतके दिवस सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून भरत होतं. मात्र बऱ्याच लोकांनी दलालामार्फत यात गैरप्रकार केल्याचे आढळून आल्याने हा सगळा निर्णय सरकारने घेतला आहे. कारण यामध्ये जे आहे गैरप्रकारांसोबतच जे आहे दलालांचाही उच्छाद माजल्याचं आपल्याला समजत होतं आणि सरकारचा पैसा फुकटमध्ये वळवण्यात येत होता. यानंतर मात्र सरकारने आहे एक महत्त्वाकांक्षी आणि धाडसी निर्णय घेतला आहे. एक रुपयामधला पीक विमा जे आहे आता शेतकऱ्यांना काढायचाच आहे. मात्र यानंतर ब्लॅकलिस्टचा एक धाडसी निर्णय झाला आहे, ज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की जर कोणी अशी फसवणूक गैरप्रकार करत असतील तर त्यांना मात्र योग्य वेळेस आळा बसला पाहिजे. कारण जे गरीब कष्टाळू शेतकरी आहेत, ज्यांना खरंच परवडत नाही, त्यांच्यासोबत हा अन्याय होत आहे. ज्यांच्याकडे काहीही नाही, ज्यांच्याकडे सगळं व्यवस्थित आहे, त्यांनी सुद्धा विमे काढून पैसे उचलल्याचे लक्षात सरकारचे आलेले आहे. तर ही शेतकऱ्यांसाठी एक बातमी होती. व्हिडिओला नक्की लाईक करा. शेती संदर्भातल्या अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.